नमस्कार, मी श्रावणी आणि आपण पाहत आहात OneMinuteNews.
नमस्कार आणि ताज्या बातम्यांमध्ये आपले स्वागत आहे. भारताच्या ऐतिहासिक आशिया चषक विजयाला एका अभूतपूर्व राजकीय वादाने गालबोट लावले आहे. दुबईमध्ये रविवारी टीम इंडियाने कट्टर प्रतिस्पर्धी पाकिस्तानला हरवून नवव्यांदा आशिया चषक जिंकला. पण बक्षीस वितरण सोहळ्यात झालेल्या एक तासाच्या नाट्यमय घटनेने या सेलिब्रेशनचा रंग फिका पाडला. कर्णधार सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखालील संपूर्ण भारतीय संघाने मिळून एक मोठा आणि जाणीवपूर्वक निर्णय घेतला. त्यांनी एसीसीचे अध्यक्ष आणि पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे प्रमुख मोहसिन नक़वी यांच्याकडून ट्रॉफी स्वीकारण्यास स्पष्ट नकार दिला. हा नकार नक़वी यांच्या संपूर्ण स्पर्धेदरम्यानच्या कथित राजकीय वक्तव्यांविरुद्ध आणि वादग्रस्त सोशल मीडिया पोस्ट्सविरुद्धचा स्पष्ट निषेध होता. नक़वी, जे पाकिस्तानचे गृहमंत्री देखील आहेत, त्यांनी स्वतः पुरस्कार देण्याचा आग्रह धरल्याने परिस्थिती अधिकच चिघळली. सुमारे एक तास चाललेल्या ह्या नाट्यानंतर नक़वी कथितरित्या पोडियमवरून विजेतेपदाची ट्रॉफी घेऊन निघून गेले. यानंतर विजेत्या भारतीय संघाला काल्पनिक ट्रॉफी घेऊनच आनंद साजरा करावा लागला आणि हा क्षण लगेच व्हायरल झाला. बीसीसीआयने ह्या घटनेचा अत्यंत अशोभनीय म्हणून तीव्र निषेध केला असून या आगामी I C C परिषदेत कडक आक्षेप नोंदवण्याची घोषणा केली आहे. या मोठ्या वादामुळे हे सिद्ध झाले आहे की कधीकधी मैदानावरचा विजय खऱ्या संघर्षाची फक्त सुरुवात असतो.
आता आपण पाहिलं एक मिनिटाचं संक्षिप्त सारांश. सविस्तर माहितीकरिता हा रिपोर्ट पुढे पाहत रहा.
रविवार अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियममध्ये भारताच्या विजयाचा डंका वाजायला सज्ज होता. टीम इंडियाने पाकिस्तानवर तिसरा आणि निर्णायक विजय मिळवत विक्रमी नववा आशिया चषक जिंकला. पण सामन्यानंतरचं बक्षीस समारंभ आंतरराष्ट्रीय क्रिकेट संबंधांसाठी एक नवा नीचांक ठरला. या संपूर्ण वादाच्या मुळाशी एकच व्यक्ती आणि त्याची दुहेरी भूमिका आहे, मोहसिन नक़वी. ते पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष, आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष आणि महत्त्वाचे म्हणजे पाकिस्तानचे गृहमंत्री देखील आहेत. भारतीय संघाने त्यांच्याकडून ट्रॉफी स्वीकारण्यास नकार देण्याचा घेतलेला निर्णय हा पूर्वनियोजित आणि सामूहिक निषेध होता, जो संपूर्ण स्पर्धेदरम्यान नक़वी यांच्या राजकीय कृत्यांमुळे घेण्यात आला होता. सर्वप्रथम भारतीय संघाने चौदा सप्टेंबर रोजी झालेल्या पहिल्या सामन्यापासून पाकिस्तानी खेळाडूंची हँडशेक न करण्याची भूमिका कायम ठेवली होती. या कृतीकडे वाढलेल्या राजकीय तणावावर आणि अलीकडील सीमावर्ती शत्रुत्वावर दिलेला थेट प्रतिसाद म्हणून पाहिले गेले. विशेषतः एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर कर्णधार सूर्यकुमार यादवांनी आपला पहिला विजय पीडितांच्या कुटुंबियांना समर्पित केला होता. दुसरे म्हणजे नक़वी यांच्यावर स्वतः वारंवार खेळाचे राजकारण केल्याचा आरोप आहे. स्पर्धेदरम्यान त्यांनी कथितरित्या सोशल मीडियावर भारतविरोधी आणि लष्करी थीमशी संबंधित भडकाऊ पोस्ट्स रिपोस्ट केल्या. बीसीसीआय सूत्रांनुसार एसीसी अध्यक्षांकडून असे वर्तन पूर्णपणे अस्वीकार्य मानले गेले.
अंतिम सामन्याच्या रात्री बक्षीस समारंभ जवळजवळ एक तास थांबला होता. भारतीय संघ एमिरेट्स क्रिकेट बोर्डाचे उपाध्यक्ष खालिद अल झरुनी सारख्या पर्यायी मान्यवरांकडून ट्रॉफी घेण्यास तयार होता, पण त्यांच्या मागणीला दुर्लक्ष करण्यात आले. नक़वी यांनी पुरस्कार स्वतःच देण्याचा हट्ट कायम ठेवला. या प्रदीर्घ गतिरोधानंतर नक़वी कथितरित्या पोडियमवरून विजेत्याची ट्रॉफी आणि पदके घेऊन निघून गेले. या घटनेचा परिणाम मोठा आहे. भारतीय संघाला मैदानावर मिळालेल्या शुद्ध क्रीडा विजयानंतरही त्यांना त्यांच्या ट्रॉफीपासून वंचित ठेवण्यात आले. कर्णधार सूर्यकुमार यादवांनी आपली निराशा व्यक्त करत सार्वजनिकपणे घोषणा केली की ते त्यांची संपूर्ण आशिया चषक मॅच फी भारतीय सशस्त्र बलांना दान करतील, ज्यामुळे या नकाराचे एक शक्तिशाली राष्ट्रीय समर्थनाचे विधानात बदलले. त्यांनी या घटनेला अत्यंत दुर्दैवी आणि अशोभनीय असे म्हटले. दुसरीकडे पाकिस्तानचा कर्णधार सलमान अली आगा याने भारतीय संघाच्या वर्तनावर टीका करत त्यांच्यावर क्रिकेटच्या खेळाचा अनादर केल्याचा आरोप केला. पुढील वाटचाली म्हणून बीसीसीआयचे सचिव देवजीत सैकिया यांनी पुष्टी केली आहे की बोर्ड नोव्हेंबरमध्ये दुबईत होणाऱ्या पुढील आयसीसी बैठकीत मोहसिन नक़वी यांच्याविरोधात अत्यंत गंभीर आणि कडक निषेध नोंदवेल. या घटनेने केवळ दोन्ही क्रिकेट बोर्डांमधील संबंधांना तणावपूर्ण बनवले नाही, तर सध्याच्या एसीसी नेतृत्वाखाली खेळाच्या राजकीयकरणावरही गंभीर प्रश्न उभे केले आहेत. विजेत्यांनी भौतिक ट्रॉफीशिवाय आनंद साजरा केला, पण त्यांच्या नैतिक विजय आणि राजकीय भूमिकेने एक मोठा संदेश दिला आहे.